राज्यामध्ये अनेक दिवस वेगवेगळ्या कारणाने प्रलंबित असलेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवरती जामखेड नगर परिषदेची देखील निवडणूक होणार आहे आणि ही निवडणूक आता येणाऱ्या 10 नोव्हेंबरपासून फॉर्म भरण्याला सुरुवात आहे आणि 17 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म भरले जाणार आहे. त्या अनुषंगाने आज सर्व कार्यकर्त्यांची, इच्छुक कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये आवश्यक त्या सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत आणि निवडणूक संचलन समिती देखील या निमित्तानं एक 6 ते 7 समित्या गठीत करून निवडणूक संचलन समिती ही अतिशय प्रभावीपणे निवडणुकीच्या कालखंडामध्ये काम करण्यासाठी आवश्यक आहे. त्या देखील निवडणूक संचलन समित्या आपण तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. एकूण 12 प्रभाग असून 24 नगरसेवक होणार आहेत आणि पहिल्यांदाच जनतेमधून नगराध्यक्ष होणार आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही सूत्र अवलंबलं जाणार आहे वरिष्ठाच्या माध्यमातून, शक्यतो जवळपासच्या कार्यकर्त्यापेक्षा जनतेतला कार्यकर्ता लोकांच्या नजरेमध्ये भविष्यामध्ये आपले काम अनेक प्रश्नाची सोडवणूक करणारा पदाधिकारीच आमचा प्रतिनिधी असला पाहिजे, ही साधारणतः जनतेची भावना असते आणि तेच सूत्र हाती घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण नगरसेवकांच्या संदर्भामध्ये असेल की नगराध्यक्षाच्या संदर्भामध्ये असेल निर्णय घेणार आहोत. आणि अतिशय उत्साह आणि मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीला प्रतिसाद मिळाला. उद्यापासून नगरपालिका क्षेत्रामध्ये 12 प्रभाग आहेत आणि या 12 प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन इच्छुक उमेदवारांची देखील सर्व माझ्याबरोबर वरिष्ठ पदाधिकारी देखील असतील, सर्व पदाधिकारी त्यांच्या मुलाखती घेतील आणि निवडणूक येण्याच्या संदर्भामध्ये काय करावं लागेल हे देखील त्यांच्याकडून आपण समजावून घेणार आहोत. मी मंत्री असताना आणि महायुतीचं सरकार असताना मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचं काम देखील आपण जामखेड शहरामध्ये केलेलं आहे आणि ते देखील लोकांच्या नजरेत आहे. ते पुन्हा एकदा त्यांना आवर्जून सांगावं लागणार आहे. भविष्यात देखील अनेक असे प्रश्न आहेत की ते जामखेडच्या विकासासाठी आपल्याला पूर्ण करायचे आहेत. की चुकीचा डेव्हलपमेंट प्लॅन देखील अस्तित्वात आला होता, परंतु अनेक लोकांच्या तक्रारी त्या समजावून घेतल्या आणि तक्रारीमध्ये तथ्य जाणवलं प्रथमदर्शनी आणि म्हणून माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली आणि तत्वतः त्यांनी खालच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि त्या व्यवहार्य सूचनाचा देखील त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. अशा सूचना शेवटी जनतेला आपल्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. की अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील गंभीर होता. 9 दिवसाला पाणी शहरामध्ये येतं, ड्रेनेज सिस्टम देखील राबवणं आवश्यक होतं. ते देखील आपण जवळपास दोन्ही मिळून 250 कोटी रुपयाच्या कामाच्या खर्चाला मान्यता दिली आणि त्याचबरोबर ते कामं देखील सुरू झाली.
आणि आमच्या अगोदर देखील ह्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं, परंतु त्याला मान्यता नव्हती. आणि म्हणून विरोधक त्याचा फायदा घेण्याचा जरी प्रयत्न करत असेल तरी जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक केल्याच्या नंतर जनता हे जाणून आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये नगरपालिका क्षेत्रातील जामखेड शहर आणि उपनगराच्या क्षेत्रातील सर्व जनता ही पाठीशी उभा राहील याच्यावर माझा विश्वास आहे. आणि मग अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीनं ही निवडणूक संचलन समिती आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये बैठक पार पडली.